मिरजेतील पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराचा एक वर्षासाठी झोपडपट्टी तथा MPDA कायद्याअंतर्गत एका वर्षासाठी स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे आणि याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज दिले. इशरत उर्फ इशरत अली इरफान बारगीर, वयवर्ष 25, राहणार SANGLI वेस, मिरज असं कारवाई केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रेकॉर्डवरील गुन्हेगार इशरत बारगीर यांनी 2020 ते 2024 या कालावधीत आपली दहशत राहावी यासाठी सार्वजनिक ठिकाणी घातक शस्त्र बाळगणे, घातक शस्त्रांनी खुनाचा प्रयत्न करणे, विनापरवाना रिव्हॉल्व्हर बाळगणे, बेकायदेशीर जमाव जमवून महिलेचा विनयभंग करत गंभीर दुखापत करणे, मालमत्तेचे नुकसान करणे यासह अन्य गंभीर गुन्हे दाखल आहेत. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी बारगीर याच्या स्थानबद्ध कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून स्थानबद्धच्या शिफारशीने जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे कार्यवाहीसाठी पाठवला. प्रस्तावाची सविस्तर चौकशी करून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार इशरत बारगीर याला जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी MPDA कायद्याअंतर्गत एका वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.